महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
युवा सामाजिक कार्यकर्ते हे हर एक सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. आज त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील छावा हा चित्रपट तालुक्यातील शालेय विद्यार्थी तसेच महिलांसाठी मोफत आयोजित केला होता. वैभव पाटील यांनी आयोजित केलेल्या ह्या शोसाठी शेकडोंच्या संख्येने विद्यार्थी व महिला उपस्थित होत्या. प्रांत अधिकारी, तहसीलदार तसेच तालुक्यातील विविध मान्यवरांच्या हस्ते या शोचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी हर एक मान्यवरांनी वैभव पाटील व त्यांच्या कुटुंबाचे तोंड भरून कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. या सर्व आयोजकाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथे. गडहिंग्लजचे युवा सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील आज यांनी येथील महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी छावा या चित्रपटाचे मोफत आयोजन केलेलं आहे इथे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत प्रांत अधिकारी आहेत. वैभव पाटील यांनी आज इथे मोफत छावा चित्रपटाचा शो ठेवलेला आहे. काय सांगाल एकंदरीत?
आज वैभव पाटील यांनी सुभाष चित्र मंदिर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा चित्रपटाचं मोफत सगळ्यांसाठी उपलब्ध, महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेला शो आहे. तो खूप चांगला उपक्रम आहे. सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील नेहमीच चांगले उपक्रम, समाजासाठी उपयुक्त उपक्रम राबवत असतात. त्यांचं हे काम अविरतपणे पुढं पण चालू राहावं यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आज गडहिंग्लज येथे छावा या चित्रपटाचे मोफत असे आयोजन करणारे युवा नेतृत्व वैभव पाटील आपल्यासोबत आहेत. वैभव साहेब, नमस्कार. सर्वात प्रथम खूप छान अशी कल्पना सुचलेली आहे. कशा प्रकारे ही कल्पना सुचली, काय सांगाल आजच्या आयोजनाबद्दल एकंदरीत?
छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा इतिहास युवकांपर्यंत व तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचावा ही आमची कल्पना होती आणि या कल्पनेला सर्व मित्रांची मला साथ लाभली, त्यामुळे मी शक्य होऊ शकलं. त्या सर्वप्रथम मी सर्व मित्रपरिवाराचे व आमच्या सर्व बंधू भगिनींचे मनापासून आभारी आहे.
आपल्यासोबत अमोल कोरवी आहेत. कोरवी साहेब, एकंदरीत असं या चित्रपटात दाखवणे ही काळाची गरज आहे आणि आजच्या वैभव पाटील यांनी केलेलं आयोजन कशा प्रकारे त्यांचे आभार मानले?
नमस्कार. प्रथम मी एक सांगू इच्छितो म्हणजे वैभव पाटीलला सततच सामाजिक कार्यात पुढे असतो. कोणतेही सामाजिक कार्य असू दे, धार्मिक कार्य असू दे, वैभव पाटील व त्यांचे वडील संजय पाटील हे प्रत्येक कार्यात पुढे अग्रेसर असतात. लोकांना एकत्रित करून ते कार्य करत असतात. त्यातच आता सध्याच्या पिढीला चुकीच्या मार्गाला जात आहे, धर्मापासून वंचित होत आहे पिढी. धर्माचं महत्त्व हे जे संभाजी महाराजांनी पिक्चराद्वारे दाखवले, त्याद्वारे वैभव पाटलांनी एक चांगला उपक्रम ठेवला आहे की धर्माचं महत्त्व या प्रत्येक युवा पिढीला, प्रत्येक माता भगिनीला व येणाऱ्या पिढीला हे कळत जावं यासाठी वैभव पाटलांनी उपक्रम घेतला. हा अतिशय उपक्रम चांगला आहे. हा वैभव पाटीलसोबत आम्ही सदैव असत राहू आणि वैभव पाटील यांचं आम्ही गडहिंग्लजकरांच्या वतीने व हिंदू धर्म जे संघटना आहेत त्या संघटनेच्या बाबत आम्ही हार्दिक आभार व अभिनंदन करतो. त्यांनी पुढेही असेच कार्य करत राहावे ही विनंती करतो.
नमस्कार. वैभवदादा पाटील, संजयदादा पाटील या दोघांचे कायमच आपल्या म्हणजे हिंदू धर्माविषयी असे उपक्रम राबवतच असतात. हा उपक्रम त्यांनी एक नंबर राबवलेला आहे. या माध्यमातून शाळकरी मुलांना फ्रीमध्ये छावा चित्रपट दाखवलेला आहे. त्या माध्यमातून संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या लहान मुलांच्यापर्यंत पोहोचेल. हे कार्य केल्याबद्दल वैभवदादांचे मी मनापासून आभारी आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे दिव्य आदर्श आताच्या ह्या 10 वर्षाच्या हिंदू राष्ट्राच्या मोदी राजाच्या लाटेत विविध पिक्चर आता निर्माण होत आहेत. ते उपक्रम गडहिंग्लजमध्ये लहान तळागाळातल्या मुलांना, गोरगरीब मुलांना, मुलींना, महिला बंधू भगिनींना ज्यांना बघायला मिळणार नाही, त्यांच्या वडिलांची दानत खूप मोठी आहे, ती तालुक्याला माहीत आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवणार वैभवसुद्धा ते दानत आणि ती पाटीलकी या दोघांच्याकडं, बापलेकांच्याकडे जी आहे ती दानत काळभैरव, आई अन्नपूर्णा यांना उदंड आयुष्य देव, उदंड यश देव. आणि ह्यांनी जे दाखवायचं जे प्रयत्न केला आहे म्हणजे तळागाळातल्या गोरगरीब लहान मुलींना आज किंवा महिला वर्गांना, त्याचे वैभव आणि त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच तिची
आजच्या धावपळीच्या युगात जर बघायला गेलं तर शिवाजी महाराजांचा असू दे, आपल्या संभाजी महाराजांचा असू दे, इतिहास तळागाळात पोहोचवणं खूप कठीण आहे. त्याच युगात आज आपल्या या प्रोड्युसरनी जो मूवी आणला आहे, धर्म काय असतोय आणि संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी कसं बलिदान दिले, हे महिलांपर्यंत कसं पोहोचवावं याचं एक उत्तम उदाहरण आपले वैभवदादा पाटील, त्यांचे वडील संजयदादा पाटील यांनी पोहोचवलेलं आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचाली शुभेच्छा.
धन्यवाद.